Next day, international conference, दुसरा दिवस. कॉन्फरन्सच्या दुसऱ्या दिवशीही सुरू असतो. कॉन्फरन्स हॉलमध्ये मोठं ग्लास वॉल आणि मोठ्या LED स्क्रीनने सजवलेलं असतं. समोर लाँग टेबल्स, दोन्ही बाजूला foreign delegates. Singhania team smart अटायरमध्ये settle झालेली. रुद्र कॉन्फिडंट व्हॉइसने सेशन सुरू करतो. त्याचा voice steady, slides sharp, client attentive मूडमध्ये असतात. तो जसं कॉम्प्लेक्स स्ट्रॅटर्जी एक्सप्लेन करतो, तसंच काही क्लायंट्स थॉट्स क्वेश्चन विचारतात. क्लायंट क्युरियस टोनमध्ये, "Mister Singhania, what if market shift sudden झाला तर तुमचं बॅकअप प्लॅन काय आहे?" रूममध्ये थोडं टेन्शन येतं. एम्प्लॉईज नर्व्हस असतात, नजरेने एकमेकांकडे बघतात. तेव्हा वाणी क्लाम फेसने पुढे सरकते. तिचा आवाज स्टेडी, आईज डायरेक्ट प्रोजेक्टर स्क्रीनवर असतात. वाणी, "Sir, we have already considered hybrid model. Traditional investment आणि डिजिटल प्लॅटफॉर्म याचं कॉम्बिनेशन. यामुळे रिस्क कमी होईल." ती चार्ट्स दाखवते, नंबर्स एक्सप्लेन करते. क्लायंट्स इम्प्रेस होऊन मान डोलावतात. एक क्लायंट हसून म्हणतो. Client, "Brilliant backup strategy, Miss Vani. This shows Singhania Group is well prepared." रूममध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. एम्प्लॉईज रिलॅक्स होतात. सारा जोरात क्लॅप करते. सारा एक्सायटेड होत, "That's my girl." Rudra मात्र फक्त वाणीकडे शांत नजरेने पाहतो. त्याच्या डोळ्यात आज पहिल्यांदाच कठोरपणाऐवजी अभिमान दिसतो. कॉन्फरन्स संपून हॉटेलमध्ये परतल्यानंतर एम्प्लॉईज रूममध्ये निघून जातात. लॉबी शांत होते. सारा अजूनही एनर्जीने भरलेली असते. सारा जोरात, "इतक्या सुंदर लायटिंग आहे सिटीमध्ये आणि आपण फक्त हॉटेलमध्ये बसून राहायचं? नो वे! मी नाईट वॉकला जाणार आहे." एम्प्लॉईज हसून तिला इग्नोर करतात. पण ती थेट जियानकडे वळते. सारा, "मिस्टर बॉडीगार्ड, तुम्ही माझ्यासोबत चला. नाहीतर मी हरवेल तर तुमची नोकरी जाईल." जियान सिरियस होत, "मिस सारा, हे सेफ नाही." सारा खट्याळपणे, "सेफ नाही? मला माहीत होतं तुम्ही बोरिंग आहात, पण इतके बोरिंग?"
शेवटी तिच्या हट्टाला कंटाळून जियान तिच्यासोबत लॉबीबाहेर जातो. एम्प्लॉईज हसत कुजबुजतात, हे दोघं परत भांडायला निघालेत. दरम्यान वाणी हॉटेलच्या टेरेस बाल्कनीवर जाते. सिटी लाईट्स, दूरवरची नदी, चमकणारे कार्स सगळे तिच्यासाठी ड्रीमसारखं असतं. ती अलगद पुटपुटते. वाणी मनाशीच, हे सगळं मी फक्त सिरियलमध्ये बघत होते. आज प्रत्यक्षात माझ्यासमोर आहे. खरंच आयुष्य किती वेगळं असतं. तेवढ्यात रुद्र तिच्या मागे उभा राहतो. तो काही वेळ शांतपणे तिच्यासोबत व्ह्यू पाहतो. रुद्र क्लॅम टोनमध्ये, कधी कधी लाईफ आपल्याला अनएक्सेप्टेड जागी घेऊन जाते. तुला वाटतं हे तुझ्यासाठी खूप मोठं आहे, पण तुझ्यात ते हँडल करण्याची कॅपॅसिटी आहे. वाणी. वाणी त्याच्याकडे बघते. तिच्या डोळ्यात सरप्राईज आणि हलकी निशब्द असते. वाणी हळू आवाजात, तुम्ही इतकं कॉन्फिडेंट का आहात माझ्यावर? रुद्र थोडं थांबून, कारण तू स्वतःवर विश्वास ठेवत नाहीस, पण मी ठेवतो. त्या एका वाक्याने वाणीचा श्वास थांबतो. सायलेन्समध्ये फक्त दूरवरच्या शहराचा गोंगाट ऐकू येतो. सारा आणि जियान चालत चालत स्ट्रीटवर येतात. सारा सतत फोटो काढते, हसते, स्ट्रेंजर्सशी बोलते. सारा, इतकी मस्त हवा आहे. तुम्ही एन्जॉयच करत नाही. एक स्माईल तरी द्या ना. जियान रूडपणे, सिक्युरिटी अलर्ट असताना मी स्माईल करत नाही. सारा जोरात हसते. OMG, तुम्ही खरंच रोबोट आहात. पण चालेल, आजपासून तुम्हाला रोबो जियान म्हणेन. जियान तिच्याकडे स्टर्न लुक देतो, पण काही बोलत नाही. सारा हसत हसत पुढे निघते. Sunday morning, hotel lobby. हॉटेलच्या लॉबीमध्ये सिंघानिया ग्रुपचे एम्प्लॉईज जमलेले असतात. सगळ्यांचे ड्रेसेस कॅज्युअल पण क्लासी असतात. साराने स्मार्ट व्हाईट टॉप आणि डेनिम घातलेलं, नेहमीसारखं कॉन्फिडंट. वाणी मात्र सिंपल पण एलिगंट कुर्ती आणि स्कार्फमध्ये होती. फ्रेश दिसते. सारा हसत एम्प्लॉईजांना, आज संडे आहे, काम नाही, सो let's enjoy. सिटीचं famous street market explore करूया. शॉपिंग, फूड Photos. Perfect plan. सगळे एक्सायटेड होतात. वाणी थोडं मागे उभी असते. तिने कधी असं फॉरेन मार्केट पाहिलंच नव्हतं. तिच्या डोळ्यांत चाइल्डलाईक चमक येते. वाणी मनाशीच हळू, "मी कधीच गावाबाहेर प्रॉपरली फिरले नाही आणि आज मी दुसऱ्या देशात स्ट्रीट मार्केट एक्सप्लोर करणार. हे खरं आहे का?" तिच्या चेहऱ्यावर हलकीशी भीती आणि गोड कुतूहल दोन्ही दिसतं. रुद्र लॉबीच्या कोपऱ्यात उभा, फोनवर काही इम्पॉर्टंट मेल बघत. तो कॅज्युअल शर्ट्स, जीन्समध्ये पण नेहमीसारखा अट्रॅक्टिव्ह दिसतो. सारा त्याला प्लॅन सांगते. सारा playful, "Sir, today's no work. आज आम्ही मार्केट टूरला चाललो आहेत. You also should join. मजा येईल." रुद्र हलका हसतो, पण काही बोलत नाही. फक्त मान हलवून साईडला बघतो. त्याच्या नजरेत सटल सॉफ्टनेस. तो डायरेक्ट बोलत नाही, पण वाणीकडे पाहतो, जणू तिच्या रिॲक्शन्स बघणं त्याला आवडतंय. जियान थोडं डिस्टन्सवर उभा, नेहमीप्रमाणे फॉर्मल. त्याचा ड्रेस कॅज्युअल नव्हता. सिंपल ब्लॅक आउटफिट, पण मिलिटरी नीटनेसमध्ये. डोळे सतत सराउंडिंग स्कॅन करतायत. एक एम्प्लॉई त्याला मजेत विचारतो. एम्प्लॉई: "जियान सर, तुम्ही पण शॉपिंग करणार का?" तो एक्सप्रेशनलेस उत्तर देतो. जियान: "मी सिक्युरिटीसाठी आलोय, शॉपिंगसाठी नाही." सगळे हसतात, पण त्याचा फेस अजिबात बदलत नाही. सारा त्याला मिस्टर रोबोट म्हणून पुन्हा चिडवते. सगळे हॉटेलच्या बसमध्ये बसतात. सारा पुढच्या सीटवर एक्साइटमेंटमध्ये बसते. वाणी खिडकीतून बाहेर बघत. फॉरेन रोड्स, बिल्डिंग्स, लोक, सगळं फर्स्ट टाईम वंडरसारखं वाटतंय. रुद्र मागच्या सीटवर शांतपणे बसलेला, पण त्याची नजर नकळत वाणीवर जाते. लास्ट सीटवर अलर्ट, हेडफोन्स न लावता सगळ्यांचा आवाज नीट ऐकत असतो. बस मार्केटमध्ये जवळ थांबते. गर्दी, रंग, वेंडर्सचे आवाज, फूड स्टॉलची सुगंध. ॲटमॉस्फिअर एकदम व्हायब्रंट होतं. सारा लाऊड व्हॉइसमध्ये एम्प्लॉईजना बोलते. सारा: "Okay them, Spread out. पण दोन दोनच्या ग्रुपमध्ये राहा. मार्केट मोठं आहे, सो केअरफुली. सगळे ग्रुप्समध्ये निघतात. वाणी थोडं मागे उभी राहते. तिच्या डोळ्यांवर लहान मुलासारखा उत्साह, पण भीती. तेवढ्यात रुद्र तिच्याकडे जातो. रुद्र क्लॅम व्हॉइसमध्ये, "अलोन नको जाऊस, क्राऊड आहे. माझ्यासोबत चल." वाणी गोंधळते, पण मान डोलावते. तिच्या चेहऱ्यावर फेंट ब्लश असतं. सिंघानिया टीम मोठ्या मार्केट स्ट्रीटमध्ये फिरते. सगळीकडे दुकाने, रंगीबेरंगी बोर्ड्स, फॉरेन क्राऊड, वेंडर ओरडत असतात. सारा एम्प्लॉईज सोबत हसत खेळत फोटो काढत असते. वाणी मात्र शांतपणे हेरिटेज आर्किटेक्चर बघत उभी असते. तिच्या चेहऱ्यावर प्युअर क्युरिऑसिटी. वाणी मनाशीच, हे सगळं माझ्या आयुष्यात कधी पाहिलं नव्हतं. माझं छोटं गाव, साधं आयुष्य आणि आज मी इथे. Tour guide historic monument explain करत असतो. सारा मध्येच मस्तीखोर आवाजात म्हणते. सारा, मिस्टर रोबोट, तुम्हाला माहीत आहे का, इथे कपल्स लॉक लावतात आणि विश करतात. चला, आपण पण करूया. एम्प्लॉईज सगळे हसतात. जियान ड्राय इरिटेशन घेत, "प्लीज कॉन्सन्ट्रेट ऑन सेक्युरिटी. हा तुमचा पिकनिक नाही." सारा मोकिंग करत, "पिकनिक नाही? अरे वा, काय रोमॅन्टिक लाईन बोललात. तुम्ही खरंच बोरिंग आहात, पण मज्जा येते तुम्हाला चिडवायला." सगळे हसू दाबतात. अचानक गर्दीतून दोन मास्क लावलेले बदमाश बाहेर येतात. ते वाणीकडे जोरात धावतात. एक अटॅकरने तिचं बॅग खेचायला प्रयत्न करतो, दुसऱ्याने तिला ढकलून दिलं. वाणी धक्का बसून खाली पडते. तिचा पाय जोरात दगडावर आदळतो. तिला तीव्र वेदना होतात. वाणी ओरडत घाबरून, "आ! माझा पाय!" क्राऊडमध्ये गोंधळ उडतो. लोक ओरडतात, धावपळ सुरू होते. ते पुढे काही करणार, पण त्याच क्षणी जियान फ्लॅशसारखा पुढे येतो. तो एका अटॅकरचा हात पकडून रिस्ट लॉक मारतो. जोरात किंचाळून तो खाली पडतो. दुसऱ्याला तो जोरात एल्बो स्ट्राईक देतो. तोही जमिनीवर आपटतो. दोघांना जमिनीवर कंट्रोल करून तो ओरडतो, "Security, call the police."
गर्दी बाजूला सरकते. लोक आश्चर्याने बघतात. त्याच्या मूव्हमेंट्स एकदम फिल्मी पण प्रोफेशनल असतात. दरम्यान वाणी जमिनीवर पडलेली. तिच्या डोळ्यांत अश्रू. चेहरा वेदनेने वाकलेला. ती उठण्याचा प्रयत्न करते, पण पायामुळे शक्य होत नाही. तेवढ्यात रुद्र धावत तिच्यापाशी पोहोचतो. एक क्षणही न दडवता तो खाली वाकतो. तिला आपल्या स्ट्राँग हातात उचलतो. वाणीचं हृदय धडधडत होतं. तिच्या चेहऱ्यावर वेदना आणि लाज दोन्हीही असतात. वाणी थरथरत, "नाही, मी मॅनेज करते. तुम्ही का?" रुद्र फर्म पण सॉफ्ट आवाजात, "इनफ. तुला दुखापत झाली आहे. मी आहे इथं." तो तिला प्रोटेक्टिव्हली छातीशी धरतो. क्राऊडमधून बाहेर नेतो. त्याच्या नजरेत सिरियसनेस आणि प्युअर केअर असते. हे बघून सारा लिटरली शॉकमध्ये थबकते. तिचे डोळे मोठे झालेले असतात. हातातली कॉफी कप पडायची वेळ येते. सारा मनाशीच, रुद्र सिंघानिया? ज्याने आयुष्यभर कोणालाच जवळ येऊ दिलं नाही, तो आज एका मुलीला हातात उचलून नेतोय. ओ my God, हे खरं आहे का? ती अवाक होऊन त्याच्याकडे बघत राहते. अटॅकर्सला पोलीसकडे हँडओव्हर करून जियान साराकडे येतो. त्याचा चेहरा अजूनही स्टोन लाईक काम असतो. जियान थंड पण ठामपणे, "वाणी मॅडम आपली लेडी बॉस आहेत. त्यांचं सेफ्टी माझ्या ड्युटीमध्ये आहे. समजलं?" सारा थोडी दचकते. त्याच्याकडून हाफ स्माईल देते. सारा थोडं जलस पण मजेत, लेडी बॉस? म्हणजे मिस्टर रोबोटकडून पण रिस्पेक्ट मिळतंय तिला. वा वाणी, तू तर हॅवी निघालीस. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.